कोट्यवधी रुपयांचा खर्च करून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात बांधण्यात आलेल्या पादचारी पुलाचा वापर न झाल्यानं पावसाचं पाणी साचलं असून सोमवारी काही युवकांनी त्या घाण पाण्यात खेळायला सुरुवात केली असता स्थानिकांनी त्यांना हाकलून लावले. वकील आणि नागरिकांना सुविधा व्हावी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयात कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करून हा पूल बांधण्यात आला होता. हा पूल केवळ उपयोगाला आलेलाच नाही, त्यामुळे करदात्यांचा पैसाही वाया गेलाय. जिल्हाधिकारी कार्यालय, न्यायालय व प्रादेशिक आयुक्त कार्यालयात येणारे नागरिक जर या पादचारी पुलाचा वापर करत असतील तर वाहतुकीची कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. वाहतूक पोलिसांनाही यामुळे त्रास होणार नाही. तरीसुद्धा जिल्हा प्रशासनाने कडक धोरण अवलंबून या पादचारी पुलाचा सक्तीने उपयोग करण्याचे आदेश कधी देतील हे पाहावे लागेल. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.